Hello friends, welcome to SD smart study. तर आपण विभाज्यतेच्या कसोट्या याचा अभ्यास करत होतो आणि त्यामध्ये आपण दोनची अगदी सोपी कसोटी अभ्यासली. आज आपण तीनची कसोटी अभ्यासायची आहे आणि तीनची कसोटी अभ्यासत असताना प्रथम आपण त्याची संज्ञा बघूया. संख्येतील अंकांच्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येलाही तीनने निशेष भाग जातो. म्हणजेच संख्येतील अंकांची बेरीज करायची आणि त्या बेरजेला तीनने भाग द्यायचा. जर त्या बेरजेला भाग गेला तर त्या संख्येलाही तीनने भाग जातो. त्यासाठी आपण उदाहरण बघू. उदाहरण काय आहे? तर पुढील कोणत्या संख्येला तीनने भाग जात नाही हे ओळखायचं आहे. ऑप्शन क्रमांक 1 345, ऑप्शन क्रमांक 2 445, ऑप्शन क्रमांक 3 5487 आणि ऑप्शन क्रमांक 4 67,341. या चार ऑप्शनपैकी करेक्ट उत्तर काय असणार आहे? तर करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 445. तर हे उत्तर आपण कसं काढलं? तर या संख्येतील प्रत्येक अंकांची बेरीज केली आणि त्या बेरजेला तीनने भाग दिला. ज्या बेरजेला तीनने भाग दिला नाही तर आपला ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आलेलं आहे. तर आपण सविस्तर बघू. 345मध्ये 3 अंक आहेत. 3 अधिक 4 अधिक 5 यांची बेरीज येते 12 आणि या 12 या संख्येला तीनने भाग जातो, म्हणजे 345लाही तीनने भाग जातो असं आपण समजायचं. त्यानंतर 445, 445मध्ये 4 अधिक 4 अधिक 5 बरोबर 13. पण 13 या संख्येला तीनने भाग जात नाही, म्हणजे 445लाही तीनने भाग जात नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 हे आपलं करेक्ट उत्तर आलं. त्यानंतर ऑप्शन क्रमांक 3 चार अंकी संख्या आहे. त्या चार अंकी संख्येतील अंकांची बेरीज करूया. कोणती संख्या आहे? 5487. त्यामध्ये 5 अधिक 4 अधिक 8 अधिक 7 बरोबर 24. 24 या संख्येला तीनने भाग जातो, म्हणजेच 5487लाही तीनने भाग जातो. त्यानंतर 67,341, त्यामध्ये 6 अधिक 7 अधिक 3 अधिक 4 अधिक 1 बरोबर 21, म्हणजेच 21 या संख्येला तीनने भाग जातो. याचाच अर्थ 67,341लाही तीनने भाग जातो. आता ही संज्ञा आपण अधिक अभ्यासण्यासाठी दुसरं उदाहरण बघू. पुढील कोणत्या संख्येला तीनने भाग जात नाही हे ओळखायचं आहे. ऑप्शन आहे 4815, ऑप्शन क्रमांक 2 5895, ऑप्शन क्रमांक 3 55,557 आणि ऑप्शन क्रमांक 4 99,991. संख्या मोठ्या आहेत, फक्त आपल्याला नियम लागू करायचा आहे. तर उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक 4 99,991. या संख्येला तीनने भाग जात नाही. तर ते उत्तर 4 कसं येतं ते सविस्तर बघू.
ऑप्शन क्रमांक 1 4815मध्ये 4 अधिक 8 अधिक 1 अधिक 5 बरोबर 18. 18 या संख्येला 3ने भाग जातो, म्हणून 4815लाही 3ने भाग जातो. त्यानंतर 5895, त्यामध्ये 5 अधिक 8 अधिक 9 अधिक 5 बरोबर 27. 27 या संख्येलाही 3ने भाग जातो, म्हणजेच 5895लाही 3ने भाग जातो. त्यानंतर ऑप्शन क्रमांक 3 आहे 55,557. यामध्ये 5 अधिक 5 अधिक 5 अधिक 5 अधिक 7 बरोबर 27. 27 या संख्येला 3ने भाग जातो, याचाच अर्थ 55,557लाही 3ने भाग जातो. त्यानंतरचा ऑप्शन क्रमांक 4 आहे 99,991, म्हणजेच 9 अधिक 9 अधिक 9 अधिक 9 अधिक 1 बरोबर 37. पण 37 या संख्येला 3ने भाग जात नाही, म्हणून 99,991 हे आपलं करेक्ट उत्तर असेल. त्यानंतर आपण पुढची कसोटी बघूया. कोणती पुढची कसोटी? तर 4ची कसोटी. 4च्या कसोटीची संज्ञा बघूया. संख्येच्या दशकस्थानी आणि एकक स्थानी असलेल्या दोन अंक मिळून जी संख्या तयार होते त्या संख्येला जर 4ने भाग जात असेल किंवा दशकस्थानी व एकक स्थानी 0 0 असेल, म्हणजे डबल वेळा 0 असेल, तर त्या संख्येला 4ने निःशेष भाग जातो. म्हणजे यामध्ये काय लक्षात घ्यायचं आहे, तर शेवटचे दोन अंक एकतर त्याला 4ने भाग गेला पाहिजेत किंवा ते 0 0 पाहिजेत. अच्छा, त्यासाठी उदाहरण बघू. पुढील कोणत्या संख्येला 4ने भाग जातो ते ओळखायचं आहे. ऑप्शन क्रमांक 1 7548, ऑप्शन क्रमांक 2 6745, ऑप्शन क्रमांक 3 9662 आणि ऑप्शन क्रमांक 4 9882. आणि उत्तर काय आहे? उत्तर आहे 7548. तर ते उत्तर कसं आलं ते आपण आता सविस्तर बघू. शेवटच्या दोन अंकाला 4ने भाग जातो का बघू. 7548मध्ये 4 या 48 या संख्येला 4ने भाग जातो. उत्तर किती येतं? 12 येतं. म्हणून 7548 या संख्येला 4ने भाग जातो. त्यामुळे आपलं ऑप्शन क्रमांक 1 हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर ऑप्शन क्रमांक 2 काय होता? 6745. त्यामध्ये शेवटची संख्या आहे 45, याला 4ने भाग जात नाही. उत्तर काय येतं? 11.25, म्हणजे उत्तर पॉईंटमध्ये येतं. त्यामुळे ही ही संख्या नाही. त्यानंतर ऑप्शन क्रमांक 3 9662, यामध्ये शेवटच्या दोन अंकापासून 62 ही संख्या तयार होते, ज्याला 4ने भाग जात नाही. पॉईंटमध्ये उत्तर येतं 15.5. त्यानंतर ऑप्शन क्रमांक 4 होता 9882, यामध्ये सुद्धा शेवटचे अंक मिळून 82 ही संख्या तयार होते आणि त्याला 4ने भाग दिला तर त्याचं उत्तर येतं 20.5, म्हणजे हे सुद्धा उत्तर पॉईंटमध्ये येतं. याचा अर्थ ऑप्शन तिन्हीमध्ये काय होतं तर पॉईंटमध्ये उत्तरे येतात. त्यामुळे या संख्येला 3 4ने भाग जात नाही हे आपण काय करायचं, गृहीत धरायचं. याचाच अर्थ नियम लागू झालेला आहे. तर पुढची कसोटीसुद्धा अगदी सोपी आहे. पुढची कसोटी कोणती येणार आहे? तर पुढची कसोटी आहे 5ची कसोटी. 5च्या कसोटीची संज्ञा आपण बघूया. संख्येच्या एकक स्थानी जर 0 किंवा 5 हे अंक असतील तर त्या संख्येला 5ने निःशेष भाग जातो. त्यासाठी आपण उदाहरण बघू. उदाहरण 20 घ्या किंवा 255 ही संख्या घ्या किंवा 3500 घ्या किंवा 65,825 घ्या किंवा 6,95,260 घ्या. संख्या किती मोठी असली तरी एकक स्थानी 0 आणि 5 एवढं बघितलं तरी 5ने भाग जातो का हे आपल्याला समजतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 3ची कसोटी अभ्यासली, 4ची कसोटी अभ्यासली आणि 5ची कसोटीसुद्धा अभ्यासली. 3च्या कसोटीमध्ये आपण अंकांची बेरीज केली आणि त्या बेरजेला 3ने भाग जातो का ते बघितलं. त्यानंतर 4च्या कसोटीमध्ये आपण दशकस्थानी आणि एकक स्थानचे अंक मिळून जी संख्या तयार होते त्याला 4ने भाग दिला आणि किंवा त्या संख्येच्या एकक स्थानी आणि दशकस्थानी 0 0 असलं तर 4ने भाग जातो आणि 5च्या कसोटीमध्ये 0 आणि 5 हे एकक स्थानी हवेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 3, 4, 5 ही कसोटी अभ्यासली. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण 6, 7, 8, 9ची कसोटी अभ्यासू. ओके, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जर व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, okay, thank you.